२५ जून १९७५ रोजी तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी कॅबिनेटच्या संमतीशिवाय आणीबाणी लागू केल्याच्या घटनेला आज ४९ वर्षे पूर्ण झाली. JP, Atalji, अडवाणीजी, अनेक वरिष्ठ नेते, सरसंघचालक बाळासाहेब देवरस व संघाचे वरिष्ठ पदाधिकारी आदल्या दिवशीच पकडले गेले होते. संघाच्या १८९ प्रचारकांना तुरुंगवास भोगावा लागला होता. अशा सुन्न करणाऱ्या परिस्थितीत काय करावे हे जिथे मोठ्या मोठ्या राजकीय नेत्यांच्या लक्षात येत नव्हते, तिथे देशभर आपल्या शाखा व त्याद्वारे तळापर्यंत संपर्क ही स्थिती फक्त संघाकडे व त्याच्या परिवार संस्थांकडे उपलब्ध होती. संघाच्या जन्मापासूनच सरसंघचालक ते गटनायक अशी साखळी कायम अस्तित्वात होती. शाखांच्या रोजच्या कार्यक्रमातून अशा परिस्थितीला धैर्याने कसे सामोरे जावे याचे नकळत शिक्षण दिले जाते. लोकसंघर्ष समिती अंतर्गत आणीबाणी विरोधी संघर्षात 1 लाखांहून अधिक स्वयंसेवकांना तुरुंगवास भोगावा लागला होता. सरदार पटेलांच्या कन्या खासदार मणिबेन पटेल यांच्या नेतृत्वाखाली चांदणी चौकात संघ स्वयंसेवकांनी केलेल्या सत्याग्रहामध्ये स्वामी श्रद्धानंदांच्या पुतळ्यांसमोर सर्व महिलांना आणून उभे केले व त्यांनी ठरल्यावेळी हुकुमशाहीचा निषेध असो, हुकुमशाहीचा निषेध असो, जयप्रकाशजींचा विजय असो अशा घोषणा देण्यास सुरुवात केली. पकडण्यासाठी आलेल्या पुरुष पोलिसांना स्त्री पोलीस आणण्याचा आग्रह धरण्यात आला. मणिबेन सोडून सर्वांना अटक करण्यात आली व त्यांना 3 तास पोलीस स्टेशनमध्ये बसवून ठेवण्यात आले. सत्याग्रहींनी भोगलेल्या यातनांचे हे एक उदाहरण. संघाच्या शेकडो कार्यकर्त्यांनी भिवानी, फरीदाबाद, दिल्ली, उदयपूर, जबलपूर, पुणे सर्वत्र विविध प्रकारे सत्याग्रह केले, बंदिवास भोगला, काहींनी आपल्या प्राणांचे बलिदान दिले. आणीबाणीनंतरही सरसंघचालकांनी विसरा आणि क्षमा करा हाच संदेश स्वयंसेवकांना आणि देशाला दिला. कारण आपलेच दात आणि आपलेच ओठ ही संघाची विरोधकांबद्दलची भावना आहे. पूजनीय डॉक्टरांनी इच्छा व्यक्त केली होती की एक दिवस संघ व समाज एक व्हावा. या त्यांच्या इच्छेनुसार संघाने प्रत्येक प्रसंगात समाजाला बरोबर घेण्याचे काम केले. या लढ्यामध्येही संघ व जनमताच्या रेट्याने इंदिरा गांधी यांना 18 जानेवारी 1977 रोजी सार्वत्रिक निवडणुका जाहीर कराव्या लागल्या, ज्यामध्ये या हुकुमशाही प्रवृत्तीचा सपशेल पराभव झाला.
अनुशासन के नाम पर अनुशासन का खून, भंग कर दिया संघ को कैसा चढ़ा जुनून.
कैसा चढ़ा जुनून मातृ पूजा प्रतिबंधित, कुटिल कर रहे केशव कुल की कीर्ति कलंकित। कह कह दी कविराय तोड़ कानूनी कारा, गूंजेगा भारत माता की जय का नारा.